THE NEWS LINE, अचूक वेधक.
वर्षा सहलीला गेलेला युवक धबधब्यात वाहून गेला. वर्षा सहलीचा आनंद घेण्यासाठी केळवली येथील धबधब्याच्या ठिकाणी मित्रांसोबत फिरायला गेलेला युवक पाण्याचा अंदाज न आल्याने धबधब्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. धबधब्यात बुडालेला ऋषिकेश रमेश कांबळे, 22 वर्षे वयाचा युवक कराडच्या सैदापूरचा रहिवाशी आहे. आपल्या मित्रांसह पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी तो गेला होता. दरम्यान लोणावळा येथे झालेल्या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची घटना घडल्याने वर्षा सहलीचा आनंद घेताना अतिउत्साहाच्या भरात अपघाताचे प्रसंग ओढावत असल्याचे चिंताजनक वास्तव समोर आले आहे. सहलीचा किंवा पर्यटनाचा आनंद घेताना पुरेशी काळजी घेतली जावी, असे न्यूज लाईन समूह आवाहन करीत आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.